तर मित्रांनो, राज्यातील बांधकाम कामगारांना 28 मार्च 2025 रोजी राज्य शासनामार्फत पेन्शन देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. ही पेन्शन कोणत्या कामगारांना मिळणार आहे, त्यासाठी कोणत्या अटी व शर्ती आहेत, अर्ज कसा करायचा आहे आणि पेन्शन किती मिळणार आहे, या सर्व बाबींची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तर पहा, महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ म्हणजेच महा BOCW यांच्या माध्यमातून बांधकाम कामगारांसाठी विविध योजना राबविल्या जातात. याच योजनापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे निवृत्ती वेतन पेन्शन योजना. आता बांधकाम कामगारांनी वयाची 60 वर्षे ही पूर्ण केल्यानंतर त्यालाही पेन्शन योजना ही दिली जाते. आता याला कोण पात्र असणार आहे, तर जे बांधकाम कामगार महा BOCW कडे नोंदणी करत आहेत, ज्यांनी सलग किमान 10 वर्ष नोंदणी चालू ठेवलेली आहे, असे सर्व बांधकाम कामगार योजनेसाठी पात्र असतील. जर पती आणि पत्नी दोघेही बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करत असतील आणि दोघांचीही नोंदणी 10 वर्षापेक्षा जास्त कालावधीची असेल तर दोघांनाही स्वतंत्रपणे पेन्शन मिळेल. असं नाही की एखाद्यालाच मिळेल, तर दोघांनाही स्वतंत्रपणे हे पेन्शन मिळणार आहे. पती किंवा पत्नीच्या मृत्यूनंतर संबंधित जिवंत जो वारसदार आहे त्याला निवृत्ती वेतन मिळण्याचा हक्क राहील. आता पेन्शन किती मिळणार आहे, तर 10 वर्षे नोंदणी असल्यास दरवर्षी 6,000 रुपये, 15 वर्ष सलग नोंदणी असल्यास 9,000 रुपये आणि 20 वर्ष सलग नोंदणी असल्यास 100% म्हणजेच 12,000 रुपये वार्षिक पेन्शन इथे मिळणार आहे. आता मात्र केंद्र शासनाच्या मार्गदर्शनाच्या तत्वानुसार जर बांधकाम कामगार EPF/provident fund किंवा ESIC अंतर्गत आधीच पेन्शन घेत असेल तर त्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता अर्ज कसा करायचा आहे, तर या पेन्शनसाठी अर्ज करणे आवश्यक आहे. अर्जाचा नमुना तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवर मी इथे दिलेली आहे. तर इथे तुम्हाला जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्रामध्ये जाऊन जो अर्ज दिलेला आहे त्या अर्जामध्ये खालील माहिती भरावी लागेल आणि तिथे तुम्हाला हे अर्ज द्यावा लागेल. तर यामध्ये माहिती अशी आहे की बांधकाम कामगाराचे नाव इथे लिहायचं आहे, नोंदणी क्रमांक तुमचा टाकायचा आहे, तुमचं आधार कार्ड नंबर जे आहे ते इथं टाकायचं आहे, तुमचं इथे जन्मतारीख 60 वर्ष पूर्ण झाल्याची जी तारीख आहे ती तुम्हाला टाकायची आहे, तुम्ही पहिली नोंदणी झालेला जिल्हा कुठे कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्ही नोंदणी केली आहे तो जिल्हा इथे टाकायचा आहे. नोंदणी कालावधीचा जर तपशील 10, 15, 20 वर्ष जेवढी वर्ष तुमची जी नोंदणी आहे ती जे आहे ते तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर बँक खाते तपशील, बँकेचं नाव, खाते क्रमांक, IFSC code वगैरे जे आहे ते तुम्हाला इथे बँकेचं पूर्ण अशा प्रकारचं तपशील तुम्हाला इथे द्यावायचं आहे. तर यानंतर EPF ESICचा जर लाभ घेतलेला नाही याबाबत तुम्हाला एक घोषणापत्र सुद्धा इथे तुम्हाला द्यायचं आहे आणि स्वयं जाहीरनामा आणि त्यानंतर सही करायची तुम्हाला इथे करायचं आहे. आता हा अर्ज भरून तुम्हाला कुठे जमा करायचा आहे, तर भरलेला अर्ज आणि कागदपत्र जे आहे ते संबंधित जिल्ह्यातील बांधकाम कामगार सुविधा केंद्र म्हणजे WFC तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला इथे लेबर ऑफिसला जाऊन किंवा कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात जाऊन जमा करायचा आहे. आता या फॉर्मसोबत तुम्हाला हा फॉर्म भरून तुम्हाला या फॉर्मसोबत कोणकोणती कागदपत्र द्यायची आहे, तर यामध्ये तुम्हाला आधार कार्ड ची झेरॉक्स म्हणजे साक्षांकित प्रत तुम्हाला इथे द्यायची आहे आणि त्यानंतर जन्मतारीख पुरावा, जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला TC वगैरे इथे तुम्हाला चालून जाईल. तर त्यानंतर तुम्हाला बँक पासबुकची इथे प्रत द्यायची आहे, झेरॉक्स तुम्हाला चालेल. त्यानंतर नोंदणी प्रमाणपत्र जे आहे तुमचं कार्ड आहे ते कार्ड तुम्हाला इथे द्यायचं आहे, त्याची पुन्हा सुद्धा तुम्हाला झेरॉक्स आणि तुम्हाला ते दाखवावं लागेल. त्यानंतर अधिकारी अर्जाची तपासणी करून शिफारस तयार करतील आणि पात्र कामगाराच्या खात्यामध्ये जी आहे ती पेन्शन ही जमा केली जाईल. आता मित्रांनो, जर तुमचे वय 60 वर्ष पूर्ण झाले असेल किंवा तुमच्या कुटुंबातील कोणी बांधकाम कामगार असेल आणि त्याचे वय 60 वर्ष पूर्ण झाले असेल तर या पेन्शन योजनेसाठी नक्की अर्ज करा आणि या योजनेचा लाभ घ्या. या व्हिडिओ जर तुम्हाला हा आवडला असेल, याची माहिती जर आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून ही माहिती गरजू व्यक्तीपर्यंत पोहोचेल. आणि या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.